नमस्कार, सविता's पाककलामध्ये स्वागत आहे. आज बनवत आहोत गोडाचा शिरा. आज आपण गोडाचा शिरा हा वेलची केळी म्हणजे इलायची केळी, ज्याला सोनकेळीही म्हणतात, त्या केळीचा आपण शिरा बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी रवा, अर्धी वाटी साखर आणि दोन सोनकेळी कापून घेतलीत, ड्रायफ्रूट्स आणि तूप. तर सुरुवात करूया शिरा बनवायला. मी पितळेची कढई घेतलेली आहे. त्याच्यामध्ये साधारण पातळ करून घेतलेले तीन टेबलस्पून तूप घातलेलं आहे आणि घट्ट म्हणाल तर दीड टेबलस्पून होतं. तर त्यामध्ये आपण आता केळी छान अगदी दोन मिनटं फ्राय करून घेणार आहे. तर बघा, दोन मिनटात केळी फ्राय झालेली आहेत. आपण ती केळी काढून घेऊया. जास्त वेळ केळी फ्राय करायची नाहीत, अगदी दोन मिनटं तेलातनं फ्राय करून घ्या. केळी एका ताटामध्ये बाजूला काढून आता आपण रवा छान भाजून घेऊया याच तुपामध्ये. तर आपला एक वाटी मध्यम आकाराची वाटी आहे, मध्यम आकाराची एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे मी. रवा छान तुपावरती खमंग भाजून घ्या. यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप दूध. बारीक रवा दूध किंवा पाणी जास्त ॲब्झॉर्ब करत नाही, त्यामुळे बेताने घाला दूध किंवा पाणी. तर पहा, आपला रवा छान खमंग भाजून झाला आहे. त्यामध्ये एक कप दूध मी ॲड केलेलं आहे. छान मिक्स केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला अजून दूध लागेल का. तर बघा, आपण तुपात फ्राय करून घेतलेली केळी आपण आता शिऱ्यामध्ये घालून घेतलेली आहेत. ही केळी शिऱ्यात घातल्यानंतर व्यवस्थित छान एकत्र करून घ्या, कारण आपण केळी तुपात तळल्यामुळे त्याचंही तूप शिऱ्यामध्ये ॲड होतं. त्यामुळे त्यामुळे पाण्याचं किंवा दुधाचं जे काही तुम्ही घालताल ते प्रमाण अगदी मोजून आणि मोजून मापूनच घाला. गरज वाटली तर थोडंसं दूध किंवा पाणी वरनं ॲड करू शकता. आता आपण घातलेले आहे अर् अर्धी वाटी साखर. साखर पण जर तुम्हाला गोडच लागत असेल तर अर्धी वाटीच्या ऐवजी तुम्ही थोडीशी अजून चार टेबलस्पून, दोन टेबलस्पून तुमच्या चवीप्रमाणे ती ॲड करू शकता. तर बघा, साखर पूर्ण विरघळली आहे. शिऱ्याला कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर आता आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. शिरा व्यवस्थित हलवून घ्या. गोडाचा शिरा करताना त्याला सतत हलवत राहा, म्हणजे तो शिरा असा मऊ लुसलुशीत आणि मोकळा होतो. शिरा तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळतो. तर पहा, आपल्या शिऱ्याला कलर किती सुंदर आलेला आहे. सोनकेळीचा शिरा हा लवकर संपवा, तो थोडा ड्राय होतो नंतर, त्यामुळे तो गरम गरम खाण्यासाठी चांगला लागतो. बघा, थोडं मला ड्राय वाटते म्हणून मी वरनं थोडंसं दूध आणि पाणी एकत्र करून घातलेलं आहे. साधारण दोन ते अडीच टेबलस्पून हे पाणी असेल, पाणी आणि दूध.
तर ते घालून मी छान आता परत एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. तर बऱ्यापैकी आता आपण ह्याच्यावरती दोन मिनटं, अगदी दोनच मिनटं झाकण ठेवून वाफ घ काढून घ्या. आणि आता मी ह्याच्यामध्ये घालत आहे वेलची. वेलची मी जास्त बारीक केलेली नाही आहे, जाडी भरडी केलेली आहे. आणि आता मी जायफळ किसून घेऊया छान. वेलची थोडी जाडी भरडी वाचली की शिरा खाताना ती वेलची दाताखाली आल्यानंतर त्या गोडाचा स्वाद खूप सुंदर लागतो, म्हणून मी जाडसर वेलची घालते. तर आता वेलची आणि हे घातल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि एकदा मिक्स करून घ्या. वरनं मी पिस्त्याचे तुकडे घातलेत. तर आपला शिरा तयार झालेला आहे. असा शिरा तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा शिरा कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.